काल जी बदलापूरची घटना घड घडली त्याच्याबद्दल मी सर्वप्रथम त्या घटनेचा जाहीर निषेध करतो. पण ती घटना घडल्यानंतर त्याला ज्या राजकीय भूमिकेतून उत्तरं दिली जात आहेत, माननीय खासदार प्रणितीताई शिंदे यांनी ज्या पद्धतीने त्याचं राजकारण करण्याचा प्रयत्न केला आहे हे अतिशय दुर्दैवी आहे आणि निंदनीय आहे. त्या झालेल्या गोष्टीसाठी आपण समाजासाठी काय करू शकतो किंवा काय केलं पाहिजे हे एकत्रित येऊन विचार करण्याची गोष्ट आहे. कारण काही समाजकंटक जर समाजाला बदनाम करत असतील तर आपण सगळ्यांनी एकत्र येऊन त्याबद्दल काय केलं पाहिजे ही भूमिका आपली राज्यकर्त्या म्हणून असायला पाहिजे. पण त्याचं राजकीय भांडवल करायचं, गृहमंत्र्यांचा राजीनामा मागणं असेल किंवा गुजरातचे काही उदाहरण देणं असेल, प्रणितीताईंना माझी विनंती होती की जे पश्चिम बंगालची घटना घडली त्याबद्दल आपण काहीच का बोलला नाही? ती महिला नव्हती का? तिच्या घरी ज्या यातना पोचल्या असतील त्या यातना नव्हत्या का? तिथल्या गृहमंत्र्यांचा आपण राजीनामा का मागितला नाही? हे जे राजकारण एखाद्या म्हणजे अशा गोष्टीत राजकारण करणं हे अतिशय दुर्दैवी आहे, निंदनीय आहे आणि मी या प्रणितीताईंच्या या भूमिकेचा जाहीर निषेध करतो आणि येणाऱ्या काळात आपली भूमिका अशी पाहिजे की असे काही समाजकंटक असतील तर यांना संपवण्यासाठी आपण एकत्रित येऊन काहीतरी करणं गरजेचं आहे. पण त्यावर राजकारण करणं हे चुकीचं आहे. म्हणून मी पुन्हा एकदा प्रणितीताईंचा निषेध करतो.